आज आपण उन्हाळ्यात स्पेशल mango juice किंवा मग mango मिल्कशेक तयार करणार आहोत. मुलांना तसंच मोठ्यांना पण हा मिल्कशेक खूप आवडतो. मार्केटपेक्षाही छान असा mango मिल्कशेक आपण घरच्या घरी कसा तयार करायचा ते पाहू.
आज आपण समर स्पेशल mango juice बनवतोय. त्यासाठी मी इथं एक आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या मिक्सर पॉटमध्ये घेऊया. आता आपण इथं आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत, यामध्ये दूध टाकून घ्यायचे. जसं तुम्हाला पातळ किंवा घट्ट मिल्कशेक हवा आहे, mango मिल्कशेक, त्या प्रमाणात तुम्ही दूध वापरायचे. मी साधारण अर्धी वाटीच दूध यामध्ये टाकून घेतेय. थोडीशी गरजेनुसार साखर. आता हे मिक्सरला फिरून घेऊया. यामध्ये मी बर्फाच्या 2 क्यूब टाकतेय. आवश्यकतेनुसार नसेल टाकायचं तरी चालतो बर्फ, कारण दूध वगैरे तर आपण थंडच वापरतो ना. आणि यामध्ये हा तयार केलेला दाटसर असा मिल्कशेक टाकून घ्यायचा आहे. यावरती थोडेसे गार्निशिंगसाठी ऑप्शनल आहे ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे. mango शेक आहे त्यामुळे थोड्याशा आंब्याच्या फोडी. तयार आहे आपली समर स्पेशल mango juice recipes. नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.